हाय हॅलो नमस्कार, मी संध्या मनगटे. माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर आज आहे एकादशी आणि गुरुवार. फक्त व्हिडिओ थोडासा लेट होत आहे टाकायला, काही नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ टाकू शकलेली नाही. तर आज मला एकादशीचा उपवास आहे. इथं समर्थाला मी थोडासा नाश्ता वगैरे करून दिलेला होता आणि यांना गुरुवार आहे, गुरुवारसुद्धा आहे, एकादशीसुद्धा आहे, त्याच्यामुळं आम्हाला दोघांना साबुदाणा आहे आणि साबुदाणा हा समर्थाला खूप आवडतो, त्याच्यामुळं समर्थसुद्धा आमच्यात ॲडजस्ट होतो. म्हणजेच त्याला साबुदाणा आवडल्यामुळे थोडासा साबुदाणा मी जास्तीचाच भिजत घातलेला होता. तर त्याने आज खूप मला अशी मदत केलेली आहे. तर शेजारच्या ताईंनी मला दोन तीन रताळे दिले होते. तर माझे पारशे कामं, फडची, कपडे, भांडे हे होईपर्यंत त्याने मस्तपैकी रताळे असे शिजवून घेतलेले होते. म्हणजेच बटाटे आणि रताळे उकडून घेतले. त्याच्यानंतर त्याने रताळ्याचा छान असा शिरा केलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर त्याने शिरा केल्याच्या नंतर तो त्याने देवालासुद्धा नैवेद्य दाखवला आणि त्याने स्वतःसुद्धा खाल्ला. तर खूपच छान झाला. नंतरसुद्धा म्हणजे मी खाऊन बघितला होता, खूप छान झालेला आहे. तर माझे देवदर्शन वगैरे आटोपल्याच्या नंतर मी इथे साबुदाणा करून घेतलेला आहे. तर हा जो आहे रताळ्याचा शिरा आहे, समर्थाने बनवलेला आहे. खरोखर तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु माझे काम आवरेपर्यंत त्याने रताळ्याचा शिरा करून देवाला नैवेद्य दाखवून त्याने सुद्धा खाल्ला होता. त्याच्यानंतर मी साबुदाणा केला, देवाला सुद्धा नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर माझं देवदर्शन आटोपल्याच्या नंतर मी एक वस्तू जी आहे ती तुमच्यासोबत जी घेतलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती काय वस्तू घेतली मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला. तोपर्यंत आता साबुदाणा झाला, देवाला नैवेद्य झाला. देवाला नैवेद्य झाल्याच्या नंतर मी सुद्धा फराळ केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा केलेला आहे. त्याच्यानंतर फळा फराळ वगैरे झाल्याच्या नंतर जे मुहूर्त होतं, ज्या वेळेला मुहूर्त करायचं होतं आणि पूजन करायचं होतं, त्या मुहूर्ताला बरोबर मी इथं ह्या वस्तूचं पूजन करून घेतलेलं आहे. तर ती वस्तू कोणती आहे मी तुम्हाला लगेच आता दाखवणारच आहे. तर घरासाठी मी एक छानशी वस्तू घेतलेली आहे. घरासाठी म्ह न म्हणता म्हणजेच आजूबाजूचे किंवा उन्हाळ्यामध्ये मसाले, धने वगैरे असं दळण्यासाठी एक इथं आटा चक्की घेतलेली आहे, म्हणजे छोटीशी मी गिरणी घेतलेली आहे. विशेष म्हणजे आम्ही जिथे राहतो, जिथे आमची कॉलनी आहे त्या कॉलनीमध्ये गिरणी वगैरे नाहीच आहे. मोठी गिरणी आहे तर ती रोडवर आहे, खूप दूर जावं लागतं दळायला आणि भरपूर बायकांना असा प्रॉब्लेम होतो जायला. आणि थोडं जर असलं हरभऱ्याची डाळ, ज्वारी, बाजरी दोन दोन तीन तीन किलो जर दळून आणायचं तर एवढ्या दूर जावं लागतं. आणि विशेष म्हणजे मला जागा पण होती गिरणी ठेवायला आणि थोडंसं म्हटलं चला आपला पण गृह उद्योग एक चालू होतो, रिकामं न बसण्यापेक्षा थोडंसं आपला गृह उद्योग चालू करूया म्हणून मी एक छोटासा असा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या गिरणीची जे आहे समजा आटा चक्कीचं, तर मी आज अनबॉक्सिंग केलेलं आहे. गिरणी कालच आणली होती, परंतु आज एकादशी आणि गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, तर मला खूप आवडतं काही पण गुरुवारी अनबॉक्सिंग करायला, खरेदी करायला. तर माझा जास्तच विश्वास आहे गुरुवारवर. तसं म्हटलं तर सगळेच वार शुभच असतात, सगळ्या तारखा शुभ असतात, परंतु आज नेमकं मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारसुद्धा आहे आणि तोही चौथा म्हणजेच शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि एकादशीसुद्धा आहे. हे दोन्हीसुद्धा एकदम शुभ मुहूर्त आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आजच आपण गिरणीचं अनबॉक्सिंग करू, पूजन करू. तर चला थोडीशी माहिती देते मी आता गिरणीविषयी तुम्हाला. तर ही जी गिरणी आहे तर ती अशा प्रकारची आहे, तुम्हाला दाखवलेली आहे मी. आणि याच्यासोबत सात चाळणे आलेले, म्हणजेच ह्या ज्या जाळ्या आहे त्या सात आलेल्या आहे मला. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशा सगळ्या नंबरपैकी सात जाळी आलेल्या आहे. म्हणजे प्रत्येक धान्य आपण वेगवेगळ्या पद्धतीने दळू शकतो. खारी, खोबरं, हळकुंड, त्याच्यानंतर मसाला. आणि जे आहे त्याच्यासोबत एक हे आलेलं आहे, म्हणजे आपण ब्रश वगैरे म्हणतो ना तसं ब्रश एक आलेला आहे. परत टेस्टर टाईप एक आलेलं आहे, म्हणजे जे आपलं पीठ वगैरे जे अडकल त्याने काढायचं आहे. तर अशा प्रकारे इथं माझा बोर्ड आहेच ऑलरेडी याचा मोटरचा वगैरे बोरिंगचा, तर त्या बोर्डालाच आपलं जे व्होल्टेज वगैरे आहे ते भरपूर असं आहे, त्याच्यामुळं मी इथंच ठेवणार आहे जिन्याखाली. पिन पण भरपूर म्हणजे वायरिंग पण खूप छान आहे, मजबूत आहे, लांब पण आहे. माझं जिन्याखाली ॲडजस्ट झालेली आहे ही गिरणी, त्याच्यामुळं मी इथं घेतलेलीच आहे. आणि थोडासा छोटासा आपला गृह उद्योग चालू करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं जे आहे हे समोरून पण आपण टाकू शकतो. तर आता हे कसं आहे मी तुम्हाला थोडंसं दाखवते. एका हातानं मला थोडंसं ॲडजस्ट होत नाही माझ्याकडून, कारण आता समर्थ गेलेला आहे तालीमला. त्याच्यानंतर मी थोडंसं माझ्याकडून जेवढं शक्य होईल तुम तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतच असते, शॉर्ट व्हिडिओद्वारे किंवा लाँग व्हिडिओद्वारे. आता लाँग व्हिडिओ तर भरपूर दिवसापासून अपलोड झालेलाच नाही आहे काही कारणास्तव. तर ही जी जाळी आहे ती दोन नंबरची आहे, म्हणजेच गहू, ज्वारी, परत आपलं जे बारीक म्हणजे हळकुंड वगैरे बारीक करायचं असलं त्या पद्धतीची ही जाळी आहे दोन नंबरची.
तर असं जे हे समोरून जे झाकण आहे म्हणजे डोअर आहे, तर हे काढून घेतल्याच्या नंतर आपण एक मला एक याच्यासोबत दोन पात्र आलेली, म्हणजेच एक आपण मसाले, हळकुंड वगैरे, खारीक, खोबरं ह्या पद्धतीने इकडून टाकू शकतो. तर तुम्ही बघितलेलंच आहे, मी तुमच्यासमोरच अनबॉक्सिंग केलेली आहे. आणि एक याच्यासोबत एक डब्बासुद्धा आलेला आहे. आणि हे जे पात्र आहे मी ते तुम्हाला आता वरतून लावून दाखवते, म्हणजेच मसाला, खारीक, खोबरं हे आपण वरतून टाकू शकतो. तर म्हणजे जर आपल्याला धान्य नसलं दळायचं, खारीक, खोबरं, हळकुंड, मसाला असं काही असलं तर ह्या पात्रामध्ये मधून इकडून टाकायचं आहे. त्याच्यानंतर तिकडलं स्टॉप करायचं आहे आणि इथून टाकल्याच्या नंतर हे बरोबर इकडून हे असं पडणार आहे आणि बारीक होऊन तयार होणार आहे. हे एका हाताने काही मला व्यवस्थित बसवता येत नाही, दोन्ही हातानंच बसवावं लागणार आहे. परंतु एका हातात माझ्या मोबाईल आहे आणि एका हाताने मी बसवत आहे, त्याच्यामुळं थोडंसं ते जरा हे होत नाही, म्हणून मी मोबाईल साईडला ठेवला, अगोदर बसवून घेतलं, त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्व काही व्यवस्थित दाखवते. त्याच्यासोबत हा डब्बा आलेला आहे बघा, याच्यात पाच ते सात किलो पीठ आरामशीर बसू शकतं. आणि त्याच्यासोबत एक व्हाईट जाळी आलेली, म्हणजेच आपण जी पिशवी म्हणतो ह्या अशा प्रकारची पिशवी आलेली आहे. तर त्या पिशवीला दोन्ही साईडनं इलेस्टिक आहे. एक साईड म्हणजे आपल्याला डब्याला अडकवायची असती आणि दुसरी साईड जी इलेस्टिकची आहे ती अशा पद्धतीने गिरणीला पॅक करायची असती. तर मी परत एकदा मोबाईल साईडला ठेवून ती इलेस्टिकची जी साईड आहे ती अशा पद्धतीने गिरणीला पॅक केलेली आहे. आणि हे जे बटन आहे ते डब्याला पॅक केलेले आहे, म्हणजेच आपलं पिठाची जी धूळ असो किंवा पिठाचे जे कण असतील, मसाल्याचे कण असतील ते आजूबाजूला उडणार नाही किंवा घर खराब होणार नाही, अशा पद्धतीने ह्या गिरणीला सुविधा आहे. तर खूपच छान वाटली मला, मला तर खूपच आवडलं माझं हे जे नवीन मशीन आहे, माझी जी गिरणी आहे छोटीशी, खूपच आवडली. आणि आपल्याला जर काहीच प्रॉब्लेम जर आला समजा गिरणीचा काही नाही समजलं किंवा थोडंसं लाईटमुळं काही जर इश्यू आले तर याच्यावर मोबाईल नंबर वगैरे सुद्धा दिलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर कोणत्या जाळ्या कोणत्या वेळेला कोणत्या धान्यासाठी वापरायच्या ते सुद्धा त्यांनी माहिती लिहिलेलीच आहे. एका साईडला स्टिकर वगैरे लावलेला आहे. ह्या साईडने आपण गहू, ज्वारी, बाजरी टाकू शकतो आणि धान्य कोणतंही असो तर इथून टाकायचं आणि दळायचं. खरं म्हटलं तर आपल्या लेडीजसाठी, महिलांसाठी हा गृहउद्योग खरंच खूप छान आहे. मलासुद्धा आवडला म्हणून मी एक गृहउद्योग चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, गिरणी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना बाय.